shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस मे, वार ravivar आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर अनेक अडचणी या दूर होतात. तसेच श्री गणेशाची उपासना आराधना केल्याने आर्थिक संकटापासून व्यक्तीला मुक्ती मिळत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकटांचा नाश करणारे देवता म्हणून ओळखले जाते. जो व्यक्ती या दिवशी बाप्पांचं श्रद्धेने व्रत करतो आणि उपासना करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना या देखील पूर्ण होतात. सोबतच व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख जे आहे तर ते दूर होतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि या आशीर्वादाने कामात आपल्याला यश मिळत असते, जीवनात समृद्धी येते. आणि म्हणूनच या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच व्रतासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या घरात ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने घरातले सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, संकट नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात त्या घरामध्ये गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचा बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जो व्यक्ती गणपती बाप्पांची मनापासून आराधना करतो त्या व्यक्तीला बाप्पांची कृपा ही प्राप्त होतेच. गणपती बाप्पा हे सर्वप्रथम पूजनीय मानले जाते, जेणेकरून कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळे हे येऊ नये, कोणतेही संकट हे येऊ नये आणि म्हणूनच कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी बाप्पांना पूजनीय मानून बाप्पांच्या साह्यानेच ही पूजा जी आहे तर ती सुरू केली जाते. आणि म्हणूनच आपण जर या त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी जर काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोनही उपाय खूप प्रभावी आहे. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, घरामध्ये सतत अडचणी येत असेल, संकटामागून संकट आपल्या घरामध्ये येत असेल आणि यामुळे आपल्या कुटुंबाला त्या संकटांचा त्रास होत असेल, अनेक संकटांना सामोरे जावं लागत असेल, तर तुम्हाला बघा या चतुर्थीच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. ती वस्तू म्हणजे गणेश यंत्र. तर बघा, जिथे धार्मिक पुस्तके मिळतात, धार्मिक वस्तू मिळतात, त्या ठिकाणी तुम्हाला गणेश यंत्र हे भेटून जाईल. तर हे गणेश यंत्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि हे गणेश यंत्र तुम्ही घरी आणल्यानंतरनं ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या घराच्या हॉलमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. बघा, हे गणेश यंत्र घरात आणल्याने आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. घरामध्ये आजारपण आलं असेल, काही संकट येत असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांवर सतत काहीतरी संकट विघ्न येत असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी या गणेश यंत्राचा खूप मोठा फायदा आपल्याला होत असतो. यामुळे तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच घरांमध्ये घराच्या मुख्य दरवाजावरती गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणेश यंत्र हे लावलं जातं. आणि म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अजूनही नसेल तर चतुर्थी दिवशी तुम्हाला हे गणेश यंत्र आणून तुमच्या घरामध्ये स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला एक सांगते, हा उपायसुद्धा तुम्हाला चतुर्थीलाच करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे आणि हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. आपल्या कुटुंबामध्ये कितीही मोठे दोष असले, कितीही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक लिंबू घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावरती कुठलाही डाग नसावा, डागळलेलं खराब लिंबू तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगला लिंबू घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हे लिंबू घेतल्यानंतर ना थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची. एखादी अगरबत्तीची वगैरे काडी घ्यायची आणि त्या काडीने तुम्हाला या लिंबावरती तुमची इच्छा लिहायची आहे. घरामध्ये काही अडचणी असेल, घरात सतत कटकट होत असेल तर घरातील भांडणे दूर होण्यासाठी, त्याचबरोबर काही नोकरीमध्ये काही घाटा होत असेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर तसं तुम्हाला लिहायचं आहे. मुलांची प्रगती होत नसेल तर मुलासंबंधित समस्या तुम्हाला लिहायच्या आहेत. घरामध्ये काही अडचणी असेल, दोष असेल, दरिद्री असेल तर तशी तुमची इच्छा तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आणि हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांच्या दिवशी विधिवत पूजा करायची आहे.
जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायच्या आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आसन घ्यायचं, आसनावरती बसून हा लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि तीन वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे आणि यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या हाताची मूठ बंद करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर हे लिंबू तुमच्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्या पाठीमागे तुम्हाला ठेवायचा आहे, पुढे ठेवायचा नाही. मागच्या साईडला तुम्हाला हा लिंबू ठेवून द्यायचा आहे. लिंबू ठेवल्यानंतर ना तुमची मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. बाप्पांकडे इच्छा पूर्ती होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर हा लिंबू तुम्हाला मागच्या साईडला ठेवायचा आहे. आणि बघा, संध्याकाळी याच दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चार वाजल्यानंतर ना तो लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांजवळून उचलायचा आहे आणि तुमच्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा लिंबू वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करता तेव्हा पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जर आपण आपल्या इच्छा या लिंबावरती लिहून जर वाहत्या पाण्यात प्रवाहित केल्या आणि आपली मनोकामना व्यक्त केली तर ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो या संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. तर हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. यामुळे तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. नोकरी व्यवसायात करिअरमध्ये प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.